लाल माठाची भाजी किंवा कोणतीही पालेभाजी ताटात आहे म्हटल्यावर लहान मुलंच काय पण मोठेसुद्धा नाकं मुरडतात. तर मग ही पालेभाजी खायची कशी? तर मग लाल माठ घालून जर का या पद्धतीनं थालपीठं केली तर मोठेच काय पण लहान मुलंसुद्धा ती आवडीनं खातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर ही जी लाल माठाची थालपीठं आहेत ती तुम्ही नाश्त्याप्रमाणेच रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. खायला तर ती खमंग लागतातच, पण भरपूरशी लाल माठाची भाजीसुद्धा आपसुकच खाल्ली जाते. थालपीठासाठी लाल माठाची जुडी निवडून घेणार आहे. तर या भाजीची जी पानं आहेत ती लालसर रंगाची असतात. पानांसोबतच जो देठाचा कोवळा भाग आहे, कोवळी देठं आहेत ती सुद्धा निवडून घ्यायची आहे. अगदी याच पद्धतीनं कोणतीही न आवडती पालेभाजी घेऊन त्याची सुद्धा याच पद्धतीनं थालपीठं तुम्ही करू शकता. थालपीठांमध्ये भाजी किती घालायची त्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही अंदाजानं घेऊ शकता, कमी अधिक करू शकता. भाजी निवडून झाल्यावर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती बारीक चिरून घ्यायची. भाजीची देठंसुद्धा अगदी बारीक अशी चिरून घ्यायची, म्हणजे मग थालपीठामध्ये कुठेही जाणवत नाहीत, कारण देठांमध्ये सुद्धा बरीच पौष्टिक अशी जीवनसत्व असतात. याप्रमाणे भाजी चिरून घेतली. आता थालपीठांसाठी एक कप ज्वारीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक कप थालपीठाची भाजणी होती ती घातली आहे. थालपीठाची भाजणी जर का नसेल तरी हरकत नाही, त्याच्याऐवजी अर्धा कप गव्हाचं पीठ, पाव कप बाजरीचं पीठ, पाव कप नाचणीचं पीठ अशी काही मिक्स पीठं जी आहेत ती घेऊ शकता. अगदी भाजणीचंच पीठ हवं असं काही नाही. त्यानंतर याच्यामध्ये पाव कप बेसन पीठ घातलं. एक मोठा कांदा बारीक असा चिरून घातला आहे. कांदा घातल्यामुळं थालपीठं जी आहे ती खूप कोरडी होत नाही, त्याच्यामध्ये एक प्रकारचा ओलावा राहतो. बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घातली. मिक्सरच्या भांड्यात आता आवडीनुसार हिरवी मिरची घेतली, सात ते आठ पाकळ्या लसूण घातला, एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, छोटा अर्धा चमचा ओवा याच्यामध्ये घातला आणि हे असं जाडसर वाटून पिठामध्ये घालायचं आहे. भरपूरशी लाल माठाची भाजी पिठामध्ये घातली. त्यानंतर पाव चमचा हळद किंवा थोडीशी हळद जास्तही घालू शकता. हिंग घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं, एक मोठा चमचा तीळ पिठामध्ये घातले आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. आता थोडं थोडं पाणी शिंपडून याचं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं. जर का तुमच्याकडे थालपीठाची भाजणी असेल तर फक्त थालपीठाच्या भाजणीच्या पिठामध्ये सुद्धा हा जो सगळा मसाला आहे, पालेभाजी आहे ती घालून त्याचं पीठ मळून घेतलं तरीसुद्धा चालतं. पीठ खूप घट्ट असं करायचं नाही, थोडंसं असं सैलसर असं पीठ भिजवून घ्या. एकदा का पीठ भिजवून घेतलं की पीठ मुरण्यासाठी वगैरे ठेवायची आवश्यकता नाही, लगेच याची थालपीठं जी आहेत ती तुम्ही करू शकता.
तर पिठाचे आधी असे मोठे मोठे गोळे करून घेतले, म्हणजे मग एकसारखं सलग थालीपीठ थापायला बरं पडतं. साधारणपणे सात ते आठ गोळे झालेत म्हणजे आपली तेवढी थालीपीठं होतील. आता थालीपीठ थापण्यासाठी एखादं स्वच्छ असं सुती कापडाचा तुकडा घेऊ शकता किंवा सुती रुमाल असेल न वापरलेला स्वच्छ असा तर तो घेऊ शकता. ओला करून पिळून घ्यायचा आणि मग याच्यावर थोडंसं असं पाणी शिंपडलं आणि ओलं करून घेतलं. आता याच्यावर पिठाचा गोळा ठेवून तो आपण थापून घेणार आहोत. पाण्याचा हात लावून याला जमेल तसं एकसारखं थापून घ्यायचं आहे. जिथं जिथं जाड वाटतंय तो भाग असा थोडासा थापून घ्यायचा आणि एकसारखं करायचा. हे असं सगळ्या बाजूंनी एकसारखं थापून घ्यायचं. खूप पातळही करायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, शिवाय भाजणीचं पीठ आहे, त्याच्यामुळे थालीपीठं जी आहेत ती खुसखुशीत होतात. जर का पीठ खूप घट्ट मळलं गेलं असेल तर मात्र थालीपीठ जे आहे ते थोडंसं कडक होऊ शकतं, वातड होऊ शकतं. त्याच्यामुळं अधूनमधून असं पाण्याचा हात लावून याला असं थापून घ्या. तर हे असं आता बऱ्यापैकी एकसारखं थापून झालंय. तर तेल सोडण्यासाठी याला असे पाच होल करून घेतले. पहिलं थालीपीठ तव्यावर सोडण्यापूर्वी तवा जो आहे तो तापलेला हवा. तव्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग थालीपीठ तव्याला चिकटत नाही. कपड्यासहित थालीपीठ जे आहे ते असं तव्यावर ठेवलं आणि याला थोडंसं असं थापून घ्या, म्हणजे मग थालीपीठ तव्याला चिकटतं. आता अलगदपणे कापड जे आहे ते काढून घ्यायचं. थालपीठाच्या कडेनं आणि होलमध्ये तेल सोडलं आहे. झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट थालीपीठ जे ते वाफवून घ्यायचं, म्हणजे मग याच्यामध्ये घातलेल्या भाज्या ज्या आहेत त्या चांगल्या वाफल्या जातात. शिवाय थालीपीठ थोडंसं जाड असतं त्याच्यामुळे तेही भाजलं जातं. तव्यावरची बाजू अशी खरपूस शेकली की मग थालीपीठ जे आहे ते दुसऱ्या बाजूनी पलटलं. दुसरी बाजूसुद्धा मंद आचेवर चांगली दोन ते तीन मिनिटं शेकून घ्यायची. थालीपीठ असा प्रकार आहे की तो अगदी सगळ्यांना करायला जमेल. भाजी वेगळी, भाकरी वेगळी असं दोन वेगवेगळं करण्यापेक्षा एकच थालीपीठ जरी केलं तरीसुद्धा दोन्हीचं काम होऊन जातं. शिवाय भाज्या खाल्ल्या जातात, वेगवेगळी पीठं खाल्ली जातात. याप्रमाणे लागेल तसं उरलेल्या पिठाचं सुद्धा थालीपीठ करून घेतलं. दोन ते तीन थालीपीठं करून झाली की जे कापड आहे किंवा रुमाल आहे ते एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे मग त्याला चिकटलेलं जे पीठ वगैरे असतं ते जातं आणि मग पुढचं थालीपीठ व्यवस्थित थापता येतं. दही किंवा शेंगदाणा चटणी, लोणचं यांच्यासोबत थालीपीठ जे आहे ते खाऊ शकता. अगदी खमंग खुसखुशीत अशी थालीपीठं होतात आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यासोबत नावडती भाजीसुद्धा खाल्ली जाते हे जाणवतसुद्धा नाही. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.